काँग्रेसने जो इंडिया अलायन्स आहे त्या अलायन्समध्ये प्राथमिक जेव्हा चर्चा होतात तेव्हा काँग्रेसने असं सांगितलं होतं की उत्तर मुंबईमध्ये काँग्रेसकडे उमेदवार नाही आहे, शिवसेनेने लढावं आणि विनोद आणि कॅन्डिडेट विनोद घोसाळकर असावा. त्याप्रमाणे पक्षप्रमुख उद्धवजींनी आम्हाला उत्तर मुंबईतल्या पदाधिकाऱ्यांना बोलवलं होतं, काँग्रेसजवळ जर उमेदवार नसेल तर तुमची लढायची तयारी आहे का? तर सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं हो, आम्ही लढू. आणि त्याप्रमाणे आम्ही कामाला सुरुवात केली होती. परंतु काल अलायन्समध्ये ही जागा उत्तर मुंबईची काँग्रेसकडे गेलेली आहे. काँग्रेसची मला ऑफर आहे की आपण काँग्रेसच्या सिम्बॉलवरती, चिन्हावरती लढावे, परंतु मी त्याला नाकारलं आहे की मला मला जर तुम्हाला त्या उत्तर मुंबईचा एन डी एचा खासदार बनवायचा असेल, इंडियाचा खासदार बनवायचा असेल तर एक सीट वाढते तुमची, तुम्ही तेवढं मोठेपण दाखवा आणि ही सीट सोडा. ही सीट ते द्यायला तयार आहेत, परंतु त्यांना दुसरी सीट पाहिजे. परंतु पक्षाकडे अशी अडचण आहे की आम्ही त्यांना दुसरी जागा देऊ शकत नाही. म्हणून आमचे आजही प्रयत्न चालू आहे की काँग्रेसने ही सीट शिवसेनेला सोडावी.
त्या कोण आपल्याला ऑफर दिलं होतं?
मला स्वतः महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय नाना पटोलेंनी मला दूरध्वनीवरून सांगितलं होतं की आपण या, तुम्हाला मी उमेदवारी देऊ, पण आमच्या चिन्हावर लढा.
काँग्रेस जर आपल्याला काँग्रेसच्या चिन्हावर लढवून लढणार लढणार का?
काँग्रेसच्या चिन्हावर आम्ही इंडिया आघाडीमध्ये आम्ही सगळे एकत्रच आहोत ना. भाजप, काँग्रेस आहे, राष्ट्रीय काँग्रेस आहे, शिवसेना आहे. त्याच्यामुळे असं काही नाही आहे की इंडिया आघाडीच्या बाहेर कुठल्या पक्षाकडून मी तिकीट मागतोय. त्यामुळे काँग्रेसने मोठेपण दाखवून ही जागा शिवसेनेला द्यायला हरकत नाही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला.
की कशी लढाई होणार?
ज्या पद्धतीनं या उत्तर मुंबईमध्ये मी मी कामाला सुरुवात केली होती, कामामुळे साधारण लोककल, जनतेचं मतदारांचा कल काय, तर त्याच्यामध्ये मला दिसलं की लोकांना की बदल पाहिजे आणि स्थानिक उमेदवार पाहिजे, आणि तो उत्स्फूर्त प्रतिकार मला मिळत होता. आणि सगळेच काँग्रेसवाल्यांचा पण प्रतिसाद होता, राष्ट्रवादीचाही प्रतिसाद होता, समाजवादी पक्षाच्या अबू आझमीच्या पक्षाचा हे होता, हिंदी भाषिक सुद्धा कामाला लागले होते, मुस्लिम बांधव कामाला लागले होते आणि मराठी माणसं आणि बाकी सगळे व्यावसायिक आहेत तेही मला मदत करायला तयार होते. त्याच्यामुळे ही जागा जरी हा एक विशिष्ट पक्ष आपला गड मानतोय. उमेदवार नौका आहे, पण उमेदवार स्ट्रॉंग आहे, पण मी त्यांना फाईट देऊन मी विजयी झालो.